नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्हीही कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत mahadbt Portalवर अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अपडेट आज रोजी कृषी विभागाने एक परिपत्रक जारी करून दिलेली. तर काय ही अपडेट आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. मित्रांनो, कृषी विभागाने आज एक परिपत्रक जारी केलेलं आहे आणि या परिपत्रकमध्ये कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांसाठी यंत्र अवजारे खरेदीबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट त्यांनी दिलेली. तर काय ही अपडेट आहे तर ते बघा म्हणताय की सदर यंत्रे अवजारांची खरेदी करताना यापूर्वी लाभार्थ्यांना पूर्वसंमती प्रदान करून अनुदानासाठी देयक अपलोड करण्यासाठी कमीत कमी तीस दिवसाची मुदत पूर्वसंमती पत्रावर दिली जात होती. परंतु सद्यस्थिती निवड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने यंत्रे अवजारे यांच्या कमी उपलब्धतेमुळे ला-, लाभार्थ्यांना तीस दिवसात यंत्र व अवजारे खरेदी करता येत नसल्याने क्षेत्रीय स्तरावरून कळवण्यात आलेले आहे. तरी यास्तव आपणास कळवण्यात येत आहे की शेतकऱ्यांना यंत्रे व अवजाराची खरेदी करण्यास विलंब होत असल्याने पूर्वसंमती प्रदान केल्यानंतर तीस दिवसाच्या मुदतीमध्ये देयक अपलोड करण्याची अट सद्यस्थितीत शिथिल करण्यात यावी. म्हणजे तुम्हाला काय होतं तर पूर्वी काय होतं, पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला तीस दिवसाच्या आत देयक अपलोड करण्याची गरज होती मित्रांनो. परंतु आता ही जी अट आहे तर ती अट रद्द करण्यात आलेली, सध्या तात्पुरती ही अट शिथिल करण्यात आलेली. त्यामुळे तर काय होतंय, कृषी यांत्रिकरण अंतर्गत मोठा जो साठा आहे तर तो मोठा साठा हा उपलब्ध झालेला असला कारणाने बऱ्याच ठिकाणी जे यंत्रसामग्री तर ते मिळण्यास विलंब होतोय. तर त्यामुळे शेतकऱ्यांना जे देयक बिल आहे तर ते बिल मिळत नाही आणि mahadbt Portalवर तीस दिवसांची मुदत असल्यामुळे त्या शेतकरी अशा योजनेमधून वंचित न राहो यासाठी ती जी तीस दिवसाची अट आहे तर ती राज्य सरकारने आता शिथिल केलेली किंवा कृषी विभागाने त्याला आता शिथिलता दिलेली आहे मित्रांनो. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट त्या शेतकरी मित्रांसाठी ज्यांनी mahadbt Portal अंतर्गत अर्ज केला होता आणि त्यांचं कोणत्या तरी यंत्रामध्ये निवड झालेली आणि ती यंत्र घेत असतील तर त्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.